शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित सत्यकथा आज आपण ऐकणार आहोत. अशीच छत्रपती शिवाजी महाराजांची कथा, स्वराज्य आधी, स्वतः नंतर. छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यागमय जीवनमार्ग. इतिहासात अनेक राजे झालेत ज्यांनी स्वतःसाठी राज्य उभारले, सुखासाठी सत्ता वापरली आणि वैभवात आयुष्य घालवले. पण छत्रपती शिवाजी महाराज या साऱ्यांपेक्षा वेगळे होते. त्यांच्यासाठी राज्य म्हणजे ऐशोआराम नव्हता, तर ते एक पवित्र कर्तव्य होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन एका वाक्यात सांगायचे झाले तर असे: स्वराज्य आधी, स्वतः नंतर. म्हणजे स्वतःचा विचार न करता स्वराज्याचा केवळ विचार करणे. ही कथा आहे त्या राजाची ज्याने स्वतःच्या सुखाचा त्याग करून रयतेसाठी आणि स्वराज्यासाठी संपूर्ण आयुष्य अर्पण केले. शिवाजी महाराजांचे बालपण ऐशोआरामात गेले नाही. माता जिजाऊ त्यांना सांगत असत, शिवबा, राजा होणे म्हणजे सुख भोगणे नाही, तर जबाबदारी वाहणे होय. या शब्दांनी शिवाजी महाराजांच्या मनात त्यागाचे बीज रोवले. तरुण वयातच शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, पण त्या स्वप्नासाठी त्यांनी स्वतःचा आराम, स्वतःचे सुख आणि कधी कधी स्वतःचे प्राणही पणाला लावले. छत्रपती शिवाजी महाराज हे डोंगर दऱ्यात राहिले, पावसात भिजले, उपाशी राहिले, पण ध्येय मात्र कधीही सोडले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे आयुष्य सततच्या युद्धांनी भरलेले होते. ते कधीही निश्चिंत, शांत जीवन जगू शकले नाहीत. एका मोहिमेतून दुसरी मोहीम, एका किल्ल्यावरून दुसरा किल्ला, कायम धोका. पण तरीही ते कधी म्हणाले नाहीत की आता बस झाले.
राजा असूनही शिवाजी महाराजांचे जीवन अत्यंत साधे होते. त्यांचे साधे वस्त्र, साधे अन्न, कोणताही विलास नाही. महाराज म्हणत, रयत उपाशी असताना राजा सुखात कसा राहू शकतो आणि राहू नये. स्वतःसाठी खर्च करण्याऐवजी महाराजांनी राजकोष वापरला नाही. सैनिकांचे पगार, किल्ल्याची दुरुस्ती, शेतकऱ्यांची मदत, दुष्काळात धान्य वाटप हे सर्व राजकोषातून होत असे. त्यांनी राजकोषाचा वापर कधीही वैयक्तिक भोगासाठी किंवा वापरासाठी वापरला गेला नाही. एकदा युद्धाचा निर्णय घेतलेला असताना महाराजांना कळले की यामुळे शेतकऱ्यांचे फार नुकसान होईल, त्यांचे पिके नष्ट होतील. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी मोहीम पुढे ढकलली. ते म्हणाले, स्वराज्य म्हणजे हे लोकांचे राज्य आहे, रणांगण नव्हे. संभाजी महाराज एकदा चुकीच्या मार्गावर गेले होते. शिवाजी महाराजांसाठी तो अत्यंत वेदनादायक प्रसंग होता. पण त्यांनी पित्याचे हृदय बाजूला ठेवून राजधर्म पाळला. ते म्हणाले, स्वराज्यापेक्षा कुणीच मोठे नाही, माझा मुलगाही नाही. हा त्याग कोणत्याही राजासाठी अत्यंत कठीण होता. महाराजांचे काही नातेवाईक हे काही गुन्ह्यात अडकले होते. लोकांना वाटले की महाराज आता त्यांना माफी देतील, कारण ते त्यांचे नातेवाईक आहेत. पण महाराजांनी कायदा लागू केला. ते म्हणाले, जर राजा नाते पाहून न्याय बदलत असेल तर स्वराज्य संपले. महाराजांनी कधीही युद्ध धर्माच्या नावावर लढले नाही. ते लढले तर स्वातंत्र्यासाठी, न्यायासाठी, रयतेच्या सुरक्षेसाठी. स्वतःचा धर्म जपला, पण इतरांचा अपमान केला नाही. शिवाजी महाराज कधीही स्वतःची स्तुती ऐकून घेत नसत. ते विजयाचे श्रेय सैन्याला, सरदारांना आणि रयतेला देत ते म्हणत असत, स्वराज्य हे एका माणसाचे नसते, ते असते राज्याचे, ते असते रयतेचे. आग्र्याहून सुटका ही केवळ धाडसी घटना नव्हती, तर ती होती त्यागाची परीक्षा. आणि ते तेथेच राहून स्वतःचा जीव वाचवू शकले असते, पण स्वराज्य हे संकटात होते. त्यांनी जीव धोक्यात घालून परत येणे निवडले. शिवाजी महाराजांचे आयुष्य हे लांब नव्हते, म्हणजे ते जास्त दिवस जगले नाहीत, पण जितकेही जगले ते अत्यंत अर्थपूर्ण होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी मागे ठेवले ते स्वराज्याची मजबूत पायाभरणी, न्यायपूर्ण प्रशासन, नैतिक मूल्ये. ते स्वतःसाठी काहीच मागे ठेवून गेले नाहीत. मूल्य, अर्थत्याग, महानतेचा पाया, कर्तव्य, सत्तेची खरी ओळख, निस्वार्थता, नेतृत्व, सेवाभाव, राजधर्म. आज जेव्हा स्वार्थ, सत्ता आणि वैयक्तिक लाभ सर्वत्र दिसतात, तेव्हा शिवाजी महाराजांचे जीवन आपल्याला विचार करायला लावते की खरे नेतृत्व स्वतःसाठी नाही, तर ते सर्वांसाठी असते, सर्वांसाठी जगते. छत्रपती शिवाजी महाराज इतिहासातील महान योद्धा होते, पण त्याहून मोठे महान त्यागी राजा होते. त्यांनी स्वतःसाठी काहीही मागितले नाही, पण रयतेसाठी सर्व काही दिले. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हा सर्वांचा मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय भवानी.